समर्थ रामदास स्वामी यांनी गावोगावच्या तरुणांना व्यायामाची आणि शक्तीच्या उपासनेची प्रेरणा देण्यासाठी अनेक ठिकाणी मारुतीरायाची मंदिरं उभारली कृष्णा नदीच्या काठावर सातारा सांगली आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यांमध्ये समर्थांनी स्थापन केलेली अशी अकरा मंदिरं वैशिष्ट्यपूर्ण आहेत तेच हे अकरा मारुती यातला पहिला मारुती आहे सातारा जिल्ह्यातल्या शहापूरचा सन सोळाशे चव्वेचाळीस मध्ये समर्थांनी याची स्थापना केली मूर्ती उग्र रूपातली आहे आणि तिच्या पायाखाली जांबू माळी हा राक्षस आहे सातारा जिल्ह्यात साफळचं राम मंदिर प्रसिद्ध आहे याच मंदिराच्या परिसरात दास मारुती आणि प्रताप मारुती ही दोन मंदिरं आहेत दास मारुतीची उंची साडेसहा फूट असून तो श्रीरामांच्या मूर्तीच्या अगदी समोर हात जोडून उभा आहे प्रताप मारुती उग्र रूपात असून तो साफळच्या मंदिराचे रक्षण कवच मानला जातो चाफळच्या जवळच एक किलोमीटरवर असलेल्या टेकडीवर शिंगणवाडीचा मारुती किंवा खडीचा मारुती वसलेला आहे सुंदर सुबक अशी ही मूर्ती असलेलं मंदिर अत्यंत निसर्गरम्य परिसरात आहे चाफळपासून तीन किलोमीटरवर माझगाव इथे समर्थाने स्थापन केलेल्या मारुतीची पाच फूट उंच अत्यंत आकर्षक आणि तेजस्वी मूर्ती आहे जीर्णोद्धार झाल्यानंतर या मंदिराचं रूप अधिक सुंदर झालेलं आहे उंबरसच्या बाजारपेठेत एका मठामध्ये समर्थानी स्थापन केलेला हा प्रताप मारुती त्याची मूर्ती चुना वाळू आणि तागापासून तयार केलेली असून तिला चांदीचे डोळे बसवले उंबरसपासून दहा किलोमीटरवर मसूर गावात समर्थानी स्थापन केलेल्या या मारुतीला महारुद्र हनुमान असं म्हटलं जातं पाच फुटांची चुन्यापासून तयार केलेली ही मूर्ती पूर्वाभिमुख आहे सांगली जिल्ह्यातल्या नागांसाठी प्रसिद्ध असलेल्या बत्तीस शिराळा या गावात समर्थानी मारुतीची स्थापना केली होती सात फूट उंचीची जुन्यापासून घडवलेली ही मूर्ती उत्तराभिमुख आहे सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यात रामलिंग बेट हे कृष्णा नदीच्या पात्रातलं निसर्गरम्य ठिकाण आहे इथेच बहे गावातल्या मारुतीची स्थापना समर्थानी केली होती या मंदिरात जाण्यासाठी कृष्णा नदीच्या बंधाऱ्यावरून आणि नंतर पुलावरून सुमारे एक ते सव्वा किलोमीटर अंतर चालत जावं लागतं कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यात मनपाडळे या गावात असलेल्या मारुतीचं मंदिर आणि मूर्ती दोन्ही उत्तराभिमुख आहे सुमारे पाच फूट उंचीची ही मूर्ती भव्य आणि आकर्षक आहे याच तालुक्यात जुने पारगाव या गावामध्ये समर्थाने स्थापन केलेल्या या मंदिरातल्या मूर्तीला बालमारुती असं म्हटलं जातं समर्थाने अकरा मारुतींपैकी सगळ्यात शेवटी या मूर्तीची के स्थापना केली असं मानलं जातं दोन दिवसात या अकरा मारुतींची प्रदक्षिणा पूर्ण होऊ शकते या मारुतींचं दर्शन घेण्यासाठी निश्चित असा कुठलाही क्रम नाही प्रत्येक मंदिराची रचना आणि मूर्तीचं रूप वेगवेगळं आहे मात्र या सगळ्या मूर्तींचं दर्शन घेताना प्रसन्न वाटतं आणि एक आंतरिक समाधान आपल्या मनाला लाभतं एवढं नक्की